Satara जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस सुरू असून मागील सहा दिवसांपासून घाटमाथा परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. सलग सुरू असलेल्या या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. तसेच येणाऱ्या हंगामाच्या मशागतीसुद्धा खोळंबलेल्या आहेत. शेतातील पिकांबरोबर कराड पाटण तालुक्यातील वीट भट्ट्यांनाही या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलाय. कच्च्या विटा पावसामुळे भिजल्याने मोठे नुकसान झालेले आहे. तर विटांच्या फडामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे हा सुरू असलेला संततधार पाऊस थांबला नाही तर शेतकऱ्यांबरोबरच वीटभट्टी व्यावसायिकांचेही मोठे नुकसान होण्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. The best thing team Karad. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.